आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. जामनेर तालुक्यातील किन्ही येथे ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदार यांनी दिली भेट. ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूजच्या बातमीची घेतली दखल. सार्वजनिक स्मशानभूमीत बौद्ध इस्मावर अंत्यसंस्कार करण्यास गावकऱ्यांनी केला होता विरोध. गावाला भेट दिल्यानंतर दीपक केदार काय म्हणाले ते पाहूया.
जातीचा बळी जाऊ देणार नाही. आम्ही जे काही फिरतोय, लढतोय, ते तुमच्यासाठीच लढतोय. तुमच्यासाठी लढायला आणि मरायला तयार आहेत म्हणून आम्ही आज एवढ्या रात्री सुद्धा आम्ही तुम्हाला भेटायला येतोय, पिंजून काढतोय. त्याच्यामुळं तुम्ही या सगळ्या चळवळीची कदर करून सतर्क राहिलं पाहिजे आणि संघर्षाची वाटचाल या ठिकाणी चालू ठेवली पाहिजे. आपल्याला आव्हान करतो की चार दिवसांनी मोर्चाची तयारी करा. मी स्वतः या मोर्चाचं नेतृत्व करायला जामनगरला येणार आहे, त्या जामनेरला येतोय आणि एस पींना सुद्धा मी बोललोय, त्याच्यामुळं काही काळजी करायची गरज नाही. उद्या एस पी सुद्धा मला म्हणलेत की तुम्हाला भेटायला येतील. एस पी उद्या या ठिकाणी आल्यावर त्यांना तुमच्या व्यथा मांडा, नाही आले तर मला पुन्हा सांगा, मी त्यांना परत इथं या ठिकाणी पाठवेल. आणि आपल्याला जे काही या ठिकाणी आपला हक्क नाकारलाय तो मिळवण्याचा लढा आपण तीव्र करू. आपल्या भावना तीव्र आहेत. आपल्याला सगळ्या सामाजिक न्याय विभागाच्या योजना मिळाल्या पाहिजेत, त्यातून रस्ते मिळाले पाहिजेत, घरकुलं मिळाले पाहिजेत, स्मशानभूमी मिळाल्या पाहिजेत. याच्यासाठी सुद्धा राज्य स्तरावरती प्रयत्न करून मंत्रालयीन स्तरावरती सुद्धा पाठपुरावा करील असं मी तुम्हाला आश्वासन देऊन थांबतो. आणि या ठिकाणी आपल्या पाठीशी उभा राहण्यासाठी मी या ठिकाणी आलोय. जी घटना घडली ती दुर्दैवी होती, त्याचा आम्ही निषेध करतो. आणि याच्यात ज्यांनी